सगळ्यात महत्वाचं आहे मॉन्टी रॉबर्ट नावाचा एक रेसकोर्सवर वर घोड्यांच्या दबेल्यात काम करणाऱ्या मजुरांचा पोरगा होता त्याच्या शाळेच्या शेवटच्या दिवशी त्याला निबंध लिहायला सांगितला माझं स्वप्न आणि रेसकोर्सवर वर घोड्यांच्या दबेल्यात काम करणाऱ्या मजुराच्या या पोरानं स्वप्न लिहिलं की एक दिवस माझ्या मालकीचा रेसकोर्स असेल दोनशे ते तीनशे घोडे माझ्याकडे असतील गाड्या बंगला आणि जगातला सगळ्यात श्रीवंत म्हणून मला ओळखलं जाईल निबंध लिहिला निकाल लागला त्याच्या वर्गातली सगळी मुलं पास झाली नापास झाला तो तो मॉन्टी म्हटला केलं मला पास करा मॅडम म्हटलं मी चुकून नाही तुला नापास केलं जाणीवपूर्वकच केलंय पण का अरे तू स्वप्न काय लिहिलं निबंध काय लिहिलायस तू तू रेस्कोरचा मालक असणार दोनशे तीनशे जाती म्हणत अरेबियन घुरी तुझ्याकडं बंगला अरे वेड्या शक्य होईल ते स्वप्न बघावं अशक्य कोटीतलं नाही कधी काढणार तुला तुझं हे स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकत नाही असं नसतं स्वप्न अरे तू विसरू नको तू रेसकोर्स वर काम करणारा एका गरीब मजुराचा मुलगा आहेस मी तुला पास करूच नाही शकत नाही मॅडम तुम्ही मला पास करा ठीक तू तुझं स्वप्न बदल मी तुला पास करते म्हण तू म्हणलं नाही मॅडम मी माझं स्वप्न नाही बदललं मी माझ्या स्वप्नावर ठाम आहे मॅडम म्हटलं नाही मग मी तुला पास नाही करणार तू ठरव परीक्षेत पास व्हायचंय पुढच्या वर्गात जायचंय का हे स्वप्न ठेवून घरी बसायचंय मॅडम म्हटलं मी स्वप्न नाही बदल द्या तो निकाल माझा माझ्याकडे पण लक्षात ठेवा टीचर एक दिवस मी माझं स्वप्न पूर्ण करणारच आणि तो मॉन्टी रॉबर्ट तिथून निघून गेला वीस वर्षानंतर त्यात शिक्षिका त्यांच्या शाळेची सहल घेऊन एका रेस कोर्स ला भेट द्यायला गेला तेवढ्या तरुण त्या त्या मालकानं त्यांचं स्वागत केलं त्यांना सगळा रेस कोर्स फिरून दाखवला रेस कोर्स बघायचे पैसेही नाही घेतले शेवटी त्या टीचरनं त्यांनी विनंती केली आपण दुपारचं जेवण माझ्यासोबत सोबत घ्याल का आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांना टीचरना घेऊन तो स्वतःच्या डिनर हॉल मध्ये आला तिथं त्या मॅडमनी बघितलं तर एका भिंतीवर एक सर्टिफिकेट फ्रेम करून ठेवलेलं त्या मॅडम जरा साहूलीला गे जवळ गेल्या म्हणाले अरे हा तर आमच्या शाळेचा निकाल आहे अरे बघ माझी सई आहे त्याच्या खाली कुणाचा कुणाचा निकाल आहे अरे कोण मॉन्टी रॉबर्ट अरे त्या लावलाय अरे वेडा त्याला स्वप्न बद्दल सांगितलेलं तुला पास करते त्याने ऐकलं नाही कुठाय तो तुमच्या रेस्कोर्सवर कामाला आहे का कुठाय तो बोलवा त्याला तसा तो तरुण मालक म्हटला मॅडम मीच तो मॉन्टी रॉबर्ट आणि मॅडम मी माझं स्वप्न पूर्ण केलंय मॅडम तुमच्या सांगण्यानुसार मी जर स्वप्न बदललं असत तर शाळेच्या परीक्षेत मी पास झालो असतो पण जीवनाच्या परीक्षेत मात्र नापास ठरलो असतो त्यामुळे कुणी काही सांगू द्या कुणी काही सल्ले देऊ द्या ठाम राहा जे ठरवलंय ना त्याच्यावर ठाम राहा इतके भक्कम राहा की ते मिळवल्याशिवाय तुम्हाला दुसरा पर्यायच असणार नाही इतके ठाम तुमचा कृती ठाम हवी तुमचा निर्णय ठाम हवा तुमचा विचार ठाम हवा तुमचा अभ्यास ठाम हवा तुमचा व्यासंग ठामच असायला हवा बस ठामपणा कमावता येतो ठामपणा मिळवता येतो ठामपणा याचा अर्थ भावनेचं नियंत्रण तो ठामपणा तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत डळमळू देत नाही तो ठामपणा तुम्हाला कच खाऊ देत नाही तो ठामपणा तुम्हाला संघर्ष करायला तयार करतो तो ठामपणा तुम्हाला धडका मारला सांगतो तो ठामपणा यश मिळवल्याशिवाय माघारी फिरायचं नाही हे सातत्यानं तुमच्या मनावर बिंबवतो तो ठामपणा हाच तुमचं सगळ्यात मोठं यश ठरतो ही सगळ्यात तो ठाम Takhle é tohle to